आजचा घटक आहे चौकोन व चौकोनाचे प्रकार. पहा, चौकोन म्हणजे काय? तर चार बाजू, चार शिरोबिंदू व चार कोन असणाऱ्या आकृतीला चौकोन म्हणतात. पहा, चार बाजू, ह्या चार बाजू, त्याच्यानंतर चार शिरोबिंदू अ, ड, क आणि ब, हे चार शिरोबिंदू आणि चार कोन म्हणजे चार कोपरे असणाऱ्या आकृतीला चौकोन म्हणतात. ही चौकोनाची आकृती आहे. आता पहा, चौकोनाचे अनेक प्रकार आहेत, त्यातले चार प्रकार आता तुम्हाला अभ्यासासाठी आहेत इयत्ता तिसरीला. पहिला प्रकार आहे चौरस, दुसरा प्रकार आहे आयत, तीन समभुज चौकोन आणि चौथा चौकोनाचा प्रकार आहे पतंग. तर पहिला प्रकार पाहूयात, चौरस म्हणजे काय? तर चार बाजू व चार कोन समान म्हणजेच काटकोन असतात. चार बाजू तर समान असतातच, परंतु चार कोन जे समान आहेत ते समान म्हणजे काटकोन म्हणजेच नव्वद अंशाचे असतात. अशा आकृतीला चौरस असे म्हणतात. पहा, चारही बाजू समान आहेत, एक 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 एक, आणि चारही कोनसुद्धा समान आहेत. परंतु हे जे चिन्ह दिलेलं आहे तर हे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं आहे की हे जे कोपऱ्यात चिन्ह असं चौकोनासारखं छोटं चौकोन पुन्हा इथे मध्ये तयार होतो, हे चिन्ह आहे काटकोनाचं. तर याप्रमाणे चारही कोन के किती अंशाचे आहेत? नव्वद अंश म्हणजेच काटकोन आहेत. चारही बाजू समान, चारही कोन काटकोन म्हणजेच समान, अशा आकृतीला चौरस असे म्हणतात. त्यानंतर पुढील प्रकार आहे आयत. आयत म्हणजे काय? तर समोरासमोरील बाजू समान असतात व सर्व कोन काटकोन असतात, अशा आकृतीला आयत असे म्हणतात. आता आयताच्या आकृतीमध्ये सर्व बाजू समान नाही आहेत, परंतु ज्या समोरासमोरच्या बाजू आहेत त्या काय आहेत? समान आहेत. पहा, एक एक आणि इकडच्या ह्या बाजू दोन दोन, तर ह्या समोरासमोरील बाजू समान आहेत, परंतु सर्व कोन समान आहेत. पहा, सर्व कोन हे नव्वद अंशाचे म्हणजेच काटकोन आहेत, अशा आकृतीला आयत असे म्हणतात. त्यानंतर तिसरा प्रकार आहे समभुज चौकोन. पहा, चारही बाजू समान असतात व समोरासमोरील कोन समान असतात, त्याला समभुज चौकोन असे म्हणतात. चारही बाजू समान. पहा, इथे बाजूंची बाजू जरी तिरक्या दिसत असल्या तरी त्यांची मापं दिलेली आहेत एक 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 एक. याच्यावरून आपल्याला समजतं की चारही बाजू समान आहेत आणि समोरासमोरचे कोन हे समान आहेत. पहा, हा जेवढा कोन आहे तेवढाच त्याच्या समोरचा कोन आहे आणि हा जो कोन आहे तेवढाच त्याच्या समोरचा कोन आहे. या कोनांची मापं जरी दिलेली नसतील तरी त्या मापं त्याची चिन्ह काढून दिलेली आहेत. त्या चिन्हांवरून आपण समजून घ्यायचं की हे समोरासमोरचे कोन स समान चिन्ह म्हणजे माप त्यांचं समान आहे. इथंही समान चिन्ह म्हणजेच माप समान आहे. बाजूंचं सुद्धा तसंच, बाजूंना इथे सगळीकडे एक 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 रेषा काढलेली आहे म्हणजे याच्या सर्व बाजू या समान आहेत. अशा चौकोनाला समभुज चौकोन असे म्हणतात. सर्व बाजू समान आणि समोरासमोरील कोन हे समान असतात. त्यानंतर चौथा प्रकार आहे पतंग. लगतच्या दोन लहान बाजू सारख्या व लगतच्या दोन मोठ्या बाजू समान असतात व समोरासमोरील विशाल कोन हे समान असतात. अशा कोनाला पतंग असे म्हणतात. थोडक्यात काय, ज्या चौकोनाचा आकार पतंगासारखा दिसतो अशा चौकोनाला पतंग असं. लगतच्या म्हणजे शेजारच्या. बघा, लगतच्या दोन बाजू ह्या लहान आणि सारख्याच असतात. बघा, लगतच्या म्हणजे शेजारच्या शेजारच्या, समोरासमोरच्या नाही. ज्या दोन्ही शेजारी शेजारी म्हणजे लगतच्या दोन बाजू लहान, लगतच्या दोन बाजू मोठ्या आणि समोरासमोरील कोन हे विशाल कोन असतात. समोरासमोरील विशाल कोन हे समान मापाचे असतात. पहा, समोरासमोरील कोन हे समान मापाचे असतात. अशा आकृतीला पतंग असे म्हणतात. प्रश्न एक, पहा इथे चार आकृत्या दिलेल्या आहेत, अ ब क ड, आणि प्रश्न खाली दिलेला आहे, वरील आकृत्यांपैकी चौरसाची आकृती कोणती? पहा, निरीक्षण केलं तर आपल्याला पहिलीच आकृती ही चौरसाची दिसत आहे. चारही बाजू समान, चारही कोन समान आणि तेही नव्वद अंशाचे. पहिली आकृती ही चौरसाची आहे म्हणून एक नंबरचा पर्याय आपण इथे निवडलेला आहे, अ. प्रश्न दोन ते चारसाठी आकृत्या इथे दिलेल्या आहेत. पहा, पाच आकृत्या दिलेल्या आहेत आणि आता प्रश्न पाहूयात. वरील आकृत्यांत आयत कोणता? पहा, सहज निरीक्षण केलं तर आपल्याला ब नंबरची आकृती ही आयत दिसते, परंतु ब हा पर्याय आपल्याला एक नंबरला दिलेला असल्याने आपण एक नंबर याला निवडणार आहोत. प्रश्न तीन, वरील आकृत्यांत चौरस कोणता? पहा, चारही बाजू समान आणि चारही कोन समान नव्वद अंशाचे, तर एक नंबरची अ नंबरची आकृती ही चौरस आहे. तर आपल्याला अ पर्याय हा इथे सुरुवातीलाच दिला आहे म्हणून अ नंबरची आकृती ही चौरस आहे.
प्रश्न चार, वरील आकृत्यांत पतंग कोणता? पहा, पतंगासारखी दिसणारी ही ई नंबरची आकृती पतंग आहे. इथे पर्यायामध्ये पतंग ई हे चार नंबरला दिलेलं आहे, म्हणून पर्याय चार आपण इथे निवडलेला आहे. प्रश्न पाच, आयताचे टिंबटिंब कोन काटकोन असतात. पहा, इथे आयताची जर आपण आकृती पाहिली तर आयताचे सर्व कोन हे काटकोन असतात, तसे चौरसाचे सुद्धा सर्व कोन हे काटकोन असतात. म्हणून आयताचे सर्व कोन म्हणजे चार कोन, तर चार कोन हे काटकोन असतात. प्रश्न सहा, खालीलपैकी कोणता चौकोन नाही? पहा, याला चार कोन आहेत, चौकोन आहे, चार कोन चौकोन. तर इथे जर पाहिलं तर एक, दोन, तीन, चार आणि पाच असे पाच कोन आणि पाच बाजू असल्यामुळं ही पंचकोनाची आकृती आहे, ही चौकोनाची आकृती नाही. आणि ही आकृतीसुद्धा चौकोनाची आहे, परंतु तिसरी आकृती ही चौकोनाची नाही तर पंचकोनाची आहे, म्हणून हा चौकोन नाही. प्रश्न सात, पतंगाला एकूण किती शिरोबिंदू असतात? पहा, पतंग ही आकृती ही चौकोनाचीच असते, चौकोनाचाच हा प्रकार आहे, म्हणून पतंगाला किती शिरोबिंदू असतात तर चौकोन असल्यामुळं पतंगाला चार शिरोबिंदू असतात. प्रश्न आठ, आयताला एकूण किती बाजू असतात? आयत ही आकृतीसुद्धा हा चौकोनाचाच एक प्रकार असल्यामुळं याला चार बाजू असतात. पर्याय दोन. प्रश्न नऊ, आयताचे सर्व कोन टिंबटिंब मापाचे असतात. आपण पाहिलेलं आहे आयताचे आणि चौरसाचे सर्व कोन हे नव्वद अंश मापाचे असतात, म्हणून आयताचे सर्व कोन नव्वद अंश मापाचे असतात. एकही कोन कमी किंवा जास्त नसतो. जर कमी जास्त असेल तर तो आयत नसतो, जर तो आयत असेल तर त्याचे सर्व कोन हे नव्वद अंश मापाचेच असतात. पर्याय दोन. प्रश्न दहा, आकृती दिलेली आहे, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? पहा, आपण मागच्याच घटकामध्ये पाहिलेलं आहे, परिमिती म्हणजे दिलेल्या बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती. तर आपण ह्या चौकोनाच्या सर्व बाजूंच्या मापांची बेरीज करूयात. पहा, नऊ आणि चार तेरा सेंटीमीटर, तेरा सेंटीमीटर अधिक सहा एकोणीस सेंटीमीटर, एकोणीस अधिक आठ बरोबर सत्तावीस सेंटीमीटर. तर या चौकोनाची परिमिती ही सत्तावीस आहे किंवा सत्तावीस सेंटीमीटर आहे, म्हणून पर्याय तीन.
प्रश्न अकरा, खालीलपैकी आयताची आकृती कोणती आहे? पहा, आपल्याला आयत शोधायचं. ही तर पतंगाची आकृती आहे, हा आयत नाही. ही सुद्धा त्रिकोणाची आकृती आहे, हा आयत नाही. आता पर्याय ब आणि ड आपण पाहूयात. पहा, आयतामध्ये समोरासमोरील बाजू समान आणि प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा असतो, म्हणून ही आयताची आकृती आहे. तसंच सेम ड नंबरच्या पर्यायामध्ये सुद्धा आहे, समोरासमोरील बाजू समान आणि सर्व कोन हे नव्वद अंश मापाचे आहेत, म्हणून हा सुद्धा आयत आहे. म्हणून फक्त ब आणि ड योग्य, पर्याय तिसरा आपण इथे निवडणार आहोत. प्रश्न बारा, खालीलपैकी कोणत्या आकृतीचे सर्व कोन काटकोन असतात? पहा, इथे वर्तुळाला तर कोनच नसतात, त्रिकोणाला तीन कोन असतात, परंतु त्रिकोणाचे सर्व कोन हे कधीही काटकोन नसतात किंवा नव्वद अंशाचे नसतात. आणि आपण यापूर्वी पाहिल्याप्रमाणे चौरस व आयत या दोघांचेही कोन, सर्व कोन हे नव्वद अंश म्हणजेच काटकोन असतात, म्हणून फक्त क आणि ड योग्य हा दुसरा पर्याय आपण इथे निवडणार आहोत. प्रश्न तेरा, आकृती दिलेली आहे, सोबतच्या आकृतीविषयी योग्य विधान कोणते? पहा, कोणतं बरोबर विधान आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पहा, या आकृतीमध्ये चार बाजू असतात, आहेत का? तर या आकृतीला चार बाजू आहेत, म्हणून हे विधान योग्य आहे. दुसरा पर्याय, समोरासमोरच्या बाजू असमान आहेत. पहा, इथे समोरासमोरच्या बाजू असमान नाही तर त्या समान आहेत, म्हणून हे विधान योग्य नाही. तिसरा पर्याय, चार शिरोबिंदू असतात. या आकृतीला चार शिरोबिंदू आहेत, म्हणजे हे हा पर्यायसुद्धा योग्य आहे. आणि ड, सर्व कोन काटकोन असतात. पहा, इथे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, समोरासमोरील बाजू समान आहेत म्हणजेच ही आयताची आकृती आहे आणि आयताचे सर्व कोन हे नव्वद अंश मापाचे म्हणजेच काटकोन असतात, म्हणून हा पर्यायसुद्धा आपला इनडायरेक्टली बरोबर आहे, सर्व कोन हे काटकोन असतात कारण ही आकृती आयताची आहे. म्हणून फक्त अ, क, ड योग्य, म्हणून पर्याय चौथा आपण इथे निवडणार आहोत.